विमा कंपन्यांना तातडीने नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी मंत्री माननीय श्री माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाने चौसष्ट लाख शेतकऱ्यांना थेट दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयाची विमा नुकसान भरपाई जमा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाअंतर्गत विमा कंपन्यांना प्रलंबित राज्य हिस्सा अनुदान म्हणून अठ्ठावीसशे बावन्न कोटी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता दिली गेली आहे. आता ही जी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती कशा प्रकारे वर्ग होणार आहे ते आपण पाहूया. विमा कंपन्यांना तातडीने नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता खरीप हंगामानुसार वितरित रक्कम आपण पाहूया. खरीप दोन हजार बावीसचा पीक विमा दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपये, रब्बी दोन हजार बावीस ते तेवीस दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपये, खरीप दोन हजार तेवीस या ठिकाणी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. रब्बी दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये त्रेसष्ट पॉईंट चौदा कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. आणि खरीप दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे महाराष्ट्रभर तेवीसशे आठ कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर विमा कंपनीला या ठिकाणी शासनाने आदेश दिलेले आहेत की तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची सर्व रक्कम जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.